ओके, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या या पाचव्या व्लॉगमध्ये. आज मी माझ्या घरापासून ते बिबवेवाडीपर्यंत हा छोटासा व्लॉग बनवतो आहे. हा व्लॉग अल्ट्रा वाईड अँगलमध्ये शूट केला जाणार आहे मोबाईलच्या. तर हा फर्स्ट टाईम अल्ट्रा वाईड अँगलमध्ये शूट करतो आहे क्वालिटी चेक करण्यासाठी. तर हे माझे थोडेफार प्रयत्न राहणार आहेत 10 व्लॉग होईपर्यंत की आपलं व्हिडिओ शूट कसं होतं आहे, व्हॉइस क्लिअरिटी, हे सगळ्या गोष्टी क्लिअर चेक केल्या जाणार आहेत. आता हे सगळं चेक करत असताना जे व्हायब्रेटिंग होतं आहे फोनचं, म्हणजे हेल्मेटला जे माउंटिंग लावलं गेलं आहे ते माउंटिंग थोडंसं व्हायब्रेट होतं आहे. ते व्हायब्रेट होत असल्यामुळं ना त्याची क्वालिटीजमध्ये फरक पडतो आहे, बराच क्वालिटीमध्ये फरक पडतो आहे. म्हणजे व्हिडिओ सतत इकडे तिकडे हलते, बंद होते, अशा गोष्टी होतात. प्रयत्न करत राहू आपण. अल्ट्रावाईड अँगलमध्ये आज शूट करून बघूयात की स्टेबिलायझेशन राहतं आहे का थोडंफार, का स्टेबिलायझेशन होतच नाही आहे ते चेक केलं जाणार आहे. आजूबाजूचा परिसर कसा दिसतोय आणि जाताना म्हणजे जास्त करून मोटो व्लॉग्स हे अल्ट्रा वाईड अँगलमध्ये शूट केले जातात, मी बघितले बऱ्याच मोटो व्लॉग्समध्ये. पण आत्ता आपल्याकडे जे डिव्हाइस आहे Vivo V20 SE mobile, त्या डिव्हाइसमध्ये एवढं अल्ट्रा वाईड अँगलचं काय म्हणजे पाहिजे तशी क्लिअरिटी येणार नाही, पण प्रयत्न करत राहू. आज लक्ष्मीपूजन आहे, सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा इंडियन फिरस्तीच्या परिवाराला. ब्लॉग नंबर 005 हा पाचव्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. थोडं स्टेबिलाईज नसेल, इकडे तिकडे जरासं स्टेबिलाईज हलू शकतं. मी आत्ता अप्परकडे जाणार आहे आणि अप्परवरनं बिबवेवाडी, बिबवेवाडीच्या सिग्नलपर्यंतच ही व्हिडिओ राहणार आहे, म्हणजे भापकर पेट्रोल पंपच्या अलीकडे. मी आता गोकुळनगरमध्ये, हा गोकुळनगर एरिया राहण्यामानासाठी तसं म्हणायला गेलं तर ठीकठाक आहे, पण स्वच्छतेसाठी अजिबात नाही, कारण या छोट्याशा एरियामध्ये स्वच्छता नावाचा प्रकार नाही आहे. खूपच म्हणजे अस्वच्छ हा एरिया आहे. आपण आता या चौकातून अप्परकडे जाणार आहोत. स्टेबिलाईज नसणार आहे मला असं वाटतं वाईड अँगलचं, बघू तरी पण प्रयत्न करू, निघतात का व्हिडिओ बरोबर. व्हिडिओ निघण्याची शक्यता जरा कमी वाटते.
कारण काय होतंय, हेल्मेट पूर्ण पाहिजे तसं म्हणजे बसलं आहे व्यवस्थित, बसण्याचा विषय नाही. एक सिस्टीम आहे, OIS system, stabilisation, म्हणजे आपल्या कॅमेऱ्याला स्टेबल करतं अशी एक सिस्टीम आपल्या मोबाईलमध्ये गेली 2023पासनं अवेलेबल व्हायला लागली बऱ्याच मोबाईलमध्ये. तर ह्यालासुद्धा आहे, पण ही 1080 पिक्सल आणि 720 पिक्सलमध्ये स्टेबिलायझ होतं. वाईड अँगल आणि 4Kमध्ये स्टेबिलायझ होत नाही व्हिडिओ. हो माय गॉड. तर तेवढेच प्रॉब्लेम आहेत. लक्ष्मीपूजन आहे आणि बरेचशी लोक पुण्यातून आपल्या गावाला गेलीत आणि काही आपल्या जॉबमुळे पुण्यात थांबलेले आहेत. आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं तर एक असा विषय केला आहे क्रिएट की तुम्ही पुण्यातून आता गावाला गेलाय ना, आता परत येऊ नका, पुणे आता सगळं पुणे खाली झालं. अरे पण पुणे आपणच चालवतो ना सर्वजण. आता बघा, मी तर गावाला गेलेलो नाही आहे, 2-3 वर्ष झालं आता मी दिवाळीला काही गावाला जात नाही आहे, मी पुण्यातच दिवाळी साजरी करतो. ठीक आहे ना, ज्यांना गावाला जायचं ते गावाला एन्जॉय करतील, त्यांच्यापाशी काय आहे नाही का? सर्वजण एन्जॉय करतात. आपण म्हणजे काही पुण्यामध्ये राहिले ते पुण्यामध्ये एन्जॉय करतील, आता काही जणांना गावाला जायचं ते गावाला जाऊन एन्जॉय करतील, पण पूर्ण पुण्यात परत येऊ नका असे फ्लेक्स लावायची काही गरज नाही आहे तशी. तर हा एकसंध महाराष्ट्र आहे, एकत्रित महाराष्ट्र आहे. हां ठीक आहे, आम्ही इथं कामं करतो, आम्हाला पण गावाला जाऊ वाटतं, पण आम्ही विसरत नाही आहे पुण्याला. म्हणजे ठीक आहे, आमची ही लक्ष्मी आहे पुणे, खरं सांगायचं झालं तर. म्हणजे काम आम्ही इथं करतोय, आम्हाला इथून पैसे मिळतात, तर आम्ही इथं सुद्धा दिवाळी साजरी करूनच जातो. म्हणजे खरेदीसुद्धा आम्ही मुळचंदमधनंच करतो, आम्ही इथं व्यवसाय देऊनच मग गावाला जातोय. की असं नाही आहे की सगळाच व्यवसाय आम्ही तिकडं जातोय आणि सगळं तिकडं करतोय, असं नाही आहे. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल तर आम्ही मुळचंदमधनंच खरेदी करतो आणि गावाला जातो. मी असं का म्हणतोय, कारण मी इथला स्थानिक नाही आहे, म्हणजे मी पुण्यातला स्थानिक नाही, मी सातारा वाईचा आहे. पण असं नाही की बाबा हा पुण्याबद्दल तुझं असं आहे, नाही. पुणे पुणे आहे, पुण्यानं मला घडवलेलं आहे, बऱ्याच गोष्टी शिकवल्या आहेत पुण्याने. मग पुण्यावरती तेवढंच प्रेम आहे जेवढं तुमचं आहे. पण हे असं फ्लेक्स लावून व्हिडिओज टाकून की चाकर सगळे गायब झाले, पुणे खाली झालं, आता मोकळा श्वास भेटला पुण्याला, असं म्हणू नका रे. काय म्हणायची गरजच नाही आहे.
आपण एकीकडं म्हणायचं अतिथी देवो भव आणि एकीकडं जर तो परत गावाला त्याचे सण साजरे करण्यासाठी फॅमिलीसाठी गेला असेल तर त्याला असं म्हणायची गरज नाही आहे. विचार करा. खूप गावाची आठवण येते खरं सांगायचं झालं तर. दिवाळी आहे आणि या दिवाळीमध्ये मी शहरात आहे, घरचे आठवण काढतायत, घरचे वाट बघत बसलेत की येतोयस का दिवाळीला, यंदा येणार आहेस का, बघ सुट्टी भेटते का. आता सुट्टी नसल्यामुळे मी जाऊ शकत नाही, पण गावाची जी ओढ आहे ना ती कंटिन्यू राहणार आहे. आत्ता पुण्यात असलं तरी म्हणजे असं वाटत राहतं की यार खरंच गावाला गेलो असतो तर काहीतरी एन्जॉय केलं असतं. फटाके तर विसरून जावा, फटाके 2022 पासून मी विसरून गेलो. जशी जबाबदारी पडायला लागल्यात, संसार या गोष्टीत अडकत गेलो आणि जशा जबाबदाऱ्या पडत गेल्या तसं फटाके, किल्ला, परत नवीन कपडे या गोष्टी सर्व विसरून गेले. म्हणजे आत्ता सध्या आपल्याला कळलंय की आपला बाप आपल्यासाठी किती करत होता आणि आपण त्याच्या मागं हट्टानं मागं लागायचो. तेव्हा कळायचं ना आपल्याला की अरे आपण एक कपडा मागतोय दिवाळीसाठी आणि आपल्याला बाप आपला देतच नाही आहे कपडे, तर आपल्याला किती वाईट वाटायचं. पण आज ते कळतंय की यार खरंच किती अवस्था बेकार आहे. बाहेर गेल्यानंतर एवढ्याशा पगारामध्ये, एवढ्या छोट्या पगारामध्ये नाही भागत. आणि मग आपण सुद्धा स्वतःसाठी मग आता स्वतःच्या पैशाने सुद्धा कपडे घेऊ शकत नाही. म्हणजे एवढं म्हणजे आता आपल्याला जबाबदारी कळलेली आहे. वडील कसे वागले असतील, आई कशी वागली असेल, म्हणजे कशी राहत असतील तेव्हा, आणि आपण त्यांच्याकडे हट्ट करायचो फटाक्यांसाठी, किल्ल्यांवरच्या सैनिकांसाठी, कपड्यांसाठी हट्ट करायचो. त्यांना शर्ट घेतला, मला पण तसा शर्ट पाहिजे. 9वी 10वीपर्यंत तसं करायचो. पण जसं बाहेर पडलो, बाहेरची दुनिया कळत गेली, कमवायला लागलो, बदलत गेलंय पूर्ण. व्लॉग 2मध्ये का 3मध्ये आपण अप्पर डेपोची व्हिडिओ काढली होती. अप्पर डेपोपर्यंत आपण ट्रॅव्हलिंग केलेली. कसे आहेत मजूर अड्डा हे बघा, सगळे मजूर थांबलेत कामासाठी. बेरोजगारीचं प्रमाण इतकं बेकार वाढलंय ना, विचार करू शकत नाही तुम्ही. भयानक. बाबाने हातात ऊस ठेवलाय, गाडीत लागला असता आता, गाडीत चाकात घुसला असता. अप्पर डेपो हा एरिया आहे. मी आज लक्ष्मीपूजनासाठी लवकर चाललो आहे ऑफिसला. आज लक्ष्मीपूजन करायचं आहे म्हणून चाललो आहे. तुमची दिवाळी कशी चालली, तुमचे पण अनुभव शेअर करा. तुम्हाला गावची दिवाळी आवडते का शहरातली दिवाळी आवडते हे शेअर करा. आपलं गाव बरं आहे का हे शहर बरं आहे? किती मस्त वाटतंय ना, बाजार सगळा पूर्ण किती भरलेला आहे ना, फुलं आहेत सगळीकडे, झेंडूची फुलं दिसत आहेत, किती भारी वाटतंय. पण आज झेंडूची फुलं खूप महाग असणार. संध्याकाळी बघा, संध्याकाळी एकही फुल दिसणार नाही. कारण काही लोकांनी असं म्हणजे बाजाराचं कसं झालं माहिती आहे का, की सण आले ना की याचा भाव भयानक वाढवले जातात.
आता 100 रुपये किलो हा जर झेंडूचा भाव बाजारात असेल, अरे कसं घेणार, जरा तरी कमी जास्त पाहिजे ना. पण त्याच्यासाठी खतं पण स्वस्त पाहिजेत, ने आण पण वाढत चालली, हा ट्रॅव्हलिंगचं ते वाढणारच आहे, खर्च वाढणारच आहे भविष्यात. 100 रुपये किलो म्हणल्यावरती भविष्यात मला तर वाटतं 5-10 वर्षानंतर 150-200 रुपये किलोसुद्धा होऊ शकतात झेंडूची फुलं. पण विचार करा, आत्ता ह्यांनी भाव 100 रुपये किलो 100 रुपये किलो केला आहे. शेवटला माहिती आहे तुम्हाला, म्हणजे शेवटच्या क्षणामध्ये आता संध्याकाळी 9पर्यंत थांबेल, 9पर्यंत हा 100 रुपये किलोनं भाव देतील. पण 9 नंतर जर कस्टमरच नसतील, खरेदी करणारच कोणी नसेल, तर हे टाकून देणार. खरंच हे टाकून देतात. मी ते कालसुद्धा मी रोडला बघितलं तर एका कोपऱ्यामध्ये सगळी झेंडूची फुलं टाकून दिली होती. तर आता ब्लॉगमध्ये कसं बडबड बडबड करायला लागलं, म्हणजे जास्त बोलायला लागलोय. त्यातल्या त्यात माझा मित्र आहे, तो सुद्धा माझा ब्लॉग कंटिन्यू बघतो. तो सुद्धा मला म्हणला की जर तुझ्या तृषा काही चेंजेस करायचे असतील तर मी सांगत जाईन तुला, कारण तो माझे ब्लॉग बघतो आणि सांगतो मला की ऋषा इथं चेंजेस केलं पाहिजे, तिथं चेंजेस केलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी चेंज होत चालल्यात. म्हणजे थोडी जी स्ट्रेंथ असते व्हिडिओ क्वालिटीची आणि पुन्हा थोडं बोलण्याची एक वेगळी शैली असते, ती जरा बदलत जाणार आहे आता माझी. बिबवेवाडीकडेच चाललोय आता आपण, अप्परवरून खाली आलोय. कंटिन्यू ब्लॉग चालू आहे. आता किती मिनिटाचा ब्लॉग झाला असेल, अंदाजे 11 मिनिटं. <laughs> 11 मिनिटाचा ब्लॉग झालाय. मी आत्ता टाइम बघितला, अरे घड्याळ नाही घातला आज. आज दरवेळेस माझ्याकडे घड्याळ असतो बरं का, आज घड्याळच नाही घातलेला, आज घड्याळच घेऊन आलो. ठीक आहे जाऊ दे, लकी घड्याळ आहे कारण बायकोने दिलेलं आहे आणि जास्त जीव आहे तिचा माझ्यावरती, त्याच्यामुळं ते घड्याळ कंटिन्युअसली माझ्याकडे असतं, पण आज नाही आहे. चलो जाने दो. मस्त नवीन नवीन कपडे घातलेत आणि लक्ष्मीपूजनला चाललोय कामावरती. विजय दळवी चौक, दळवी चौक बोलतात तिथं. अप्पर डेपोच्या खाली आल्यानंतर आपण आता बिबवेवाडीकडे जात असताना अक्षरशः ह्यांना पैसे देऊच वाटत नाही, माहिती आहे का. पैसे मागतात हे आपल्याकडं, पण देऊ वाटत नाहीत. कारण ह्याचं सांगतो तुम्हाला, बऱ्याच वेळा मी यांना नशा करताना बघितलेलं आहे, म्हणजे पैसे घेऊन देऊ वाटत नाहीत अक्षरशः. चला या चौकातून आपण आता पुढे निघत गेलो. माझं क्लिअरन्स खूपच वाढला आहे, म्हणजे हेल्मेटचा जो क्लिअरन्स ब्लॅक होता काचेचा, त्या काचातून आता एकदम स्पष्ट दिसतं, एवढं क्लिअर झालं ते. हे ऐसा कैसा हुआ, ऐसा कैसे हुआ ऐसे. अरे बाबा गाडी देखो भाई, गाडी नाही बघितली काय नाही बघितली, डायरेक्ट मध्ये आला.
व्हिडिओ अल्ट्रा वाईड अँगलमध्ये शूट होते. खूप मोठे रिस्क घेतली आज व्हिडिओ टाकण्याची. प्रयत्न करू, प्रयत्न करू, प्रयत्न करू. मला तर वाटतंय बहुतेक लेन्स घ्यावी, एक्स्ट्रा लेन्स असते ना, extra angle wide angle lens जी स्पेअरला लावू शकतो आपण, ती घ्यावी. आणि मला वाटतं 180pमध्ये किंवा 1080 पिक्सल किंवा 4Kमध्ये शूट करावे. 4Kचा जो कॅमेरा आहे ना त्याला ते लेन्स लावावी, असं चाललंय माझं डोक्यात. बघू आपण जरा प्रयत्न करू. तर मग काय चाललंय, कसं चाललंय? फराळ झाला का तुमचा? फराळ गेलात का? दिवाळी आहे बाबा, खरेदी केली का? कसं चाललंय आता यंदा? असं म्हणजे असं खरं सांगतो मला गावाला जाऊ वाटतंय, मस्त गावाला जाऊ वाटतंय, मस्त 5-6 दिवस एकदम आराम, खरंच म्हणजे आराम करू वाटतंय. तुम्हाला सांगू शकत ना आमच्या मनात काय चाललेत आता गोष्टी, एवढ्या डेंजर गोष्टी चालल्यात ना, मस्त गावाला जाऊन राहू वाटतंय. काय करायचं यार, म्हणजे विचार करा यार, काम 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 काम, फिरणार कधी, गावाला जाणार कधी, काय यार कैसी लाईफ आहे. असं असं वाटतंय आत्ताच्या आत्ता या गाडीचं युटर्न घ्यावा, डायरेक्ट कात्रज घाटावर, कात्रजवरनं डायरेक्ट घरी जावं गावाला, असंच वाटत राहते. ते करू शकत नाही आपण तसं. <laughs> पण गावाला जाणार आहे, दिवाळीनंतर सुट्टी घेणार आहे, 4 ते 5 दिवस मस्त गावाला एन्जॉय करणार आहे आणि मग येणार आहे एन्जॉय करून. दिवाळीला तर सुट्टी नाही भेटली, पण दिवाळीनंतर तर सुट्टी घेणार मी नक्कीच, 100%, 100 आणि 101%. काय आहे, ब्लॉगची बघण्याची क्षमता खूप कमी झालेली आहे. म्हणजे माझे सबस्क्रायबर 37,000 आहेत आणि बघणारे 15-16 झाले आहेत. मला आश्चर्य वाटतं या गोष्टीचं. पण माझी आवड आहे मोटो ब्लॉग बनवण्याची, त्याच्यामुळे मी मोटो ब्लॉग बनवतोय, आवड आहे म्हणून. आणि मला स्वतःला वाटतं बनवावे म्हणून मी बनवतोय. म्हणजे असं नाही आहे की बाबा तो म्हणजे आता मॉनिटाईज चॅनल तर त्याच्यातनं पैशासाठी, असं काही नाही आहे. हां, तेवढं पण राहणारच आहे, ते 30% आहे माझं. पण मला आवड आहे, गाड्यांची जास्त आवड आहे. आणि त्यातल्या त्यात मला हे असं मोठं ब्लॉगिंग आहे ते बघून बघून आहे ना मला त्याची आवड जास्त निर्माण होत चालली आणि तेच मला करायची इच्छा व्यक्त झाली. आणि मग मी म्हणलं जाऊ दे चला आपण एक हेल्मेट घेऊया आणि एक एंट्री लेवलमध्ये एक छोटासा सेटअप घेऊया. आणि सेटअप घेतला आहे. बाबा काय काय विलक्षण चित्र आहे बघा पुढं, परंपरा. त्या बाबांनी टोपी घातली, सदरा घातलेला आहे, धोतर घातलेलं आहे. गावची परंपरा खरंच हीच लोक आबाधित ठेवणार आहे, ही शेवटची पिढी आहे.
तर आता हा बिबवेवाडीचा एरिया सर्व कसा वाटतोय, किती भारी वाटतंय सांगा बरं, कमेंट करून नक्की सांगा किती भारी वाटतंय. प्रसन्न सकाळ आहे आणि या प्रसन्न सकाळमध्ये हा पूर्ण हा शहराचा एरिया किती भारी वाटतो. तर आता आपण हा शेवटचा चौक आणि ह्या शेवटच्या चौकामध्ये आपण व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. संपत आले, भापकर पेट्रोल पंपापर्यंत आलो. आता इथपर्यंतच मला व्हिडिओ बनवायची होती. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या. आणि पुणेकरांनो, म्हणजे मी पण सध्या आत्ता सध्या पुणेकर आहे असंच समजा. मी सुद्धा 3 वर्ष काम केलेलं आहे, इथं 3 वर्ष काम करतोय पुण्यामध्ये. ही माझी पुणे ही माझी लक्ष्मीच आहे. पण जी गावाला जात आहेत जाऊ देत, येऊ देत, गावाला जाऊन भेटून येऊ देत. आणि त्यातल्या त्यात जी पुण्यामध्ये अजूनही थांबलेत, गावाला गेले नाहीत, त्यांना पण सपोर्ट करत राहा. तुम्ही असं प्रत्येकाला ट्रोल करत राहू नका सोशल मीडियातून की पुणे आताशी खाली झालं, खाली झालं, आता कसं जरा बरं वाटतंय. म्हणजे लक्ष्मीपूजन आहे, हा चौक पहिल्यांदाच एवढा शांतता आहे या चौकामध्ये. पण पुणेकरांना एवढंच माझं सांगणं आहे की प्रत्येक वेळेस प्रत्येकाला ट्रोल करत राहू नका. सगळे इम्पॉर्टंट आहेत पुण्यासाठी. पुण्याची आर्थिक घडी जर बसवत असतील तर आपण सर्वच आहोत. जे आत्तासुद्धा गावाला गेले ते सुद्धा, पण गावाला जाऊन त्यांना एक बरं वाटतं, शांतता वाटते, तर मग करू देत ना, पण ट्रोल कोणाला करू नका, एवढंच मला सांगणं आहे. चलो ओके, व्हिडिओ इथेच थांबवतोय आता. चांगले राहा, खुश राहा, आनंदात राहा. धन्यवाद.